काय करताय?
बसलोय मोबाईल, पाऊस येतोय म्हणल्यावर.
ते अं, मी काय म्हणत होते, आता दोन दिवसांनी जायचं आपल्याला वास्तुशांतीला माझ्या घरी.
हां,
मग अं, काय न्यायचं ठरवलं?
आता तुला तर माहिती आहे अडचण चालू आहे. दे- खुर्च्या देऊन दोन.
खुर्च्या न्यायची बाई.
मग
माझा विचार चालू होता मोठा काहीतरी न्यावं.
मोठं काय?
सोफा बी पण नेला असता चांगला, नाही तर डायनिंग टेबल नेला असतं.
अरे पण आता सध्या नंतर दिले काय नाव टाकायसाठी लागतोय का तिथं?
मग नंतर देऊन काय फायदा आहे हो? सगळे पाहुणे आणि ते येतील, त्यांच्या समोर नको का आपलं पण?
तुझं मानपान होत नाही का मग?
मग
तुला खाली बघावं लागतं का?
मग आता सगळे चांगल्या वस्तू आणतील आणि मी तिथं दोन खुर्च्या घेऊन जायच्या का तिथं हजार दोन हजारच्या?
अरे वस्तूच आहे ना, वस्तू दिली म्हणजे काय पाहिजे अजून?
नाही, मला डायनिंग टेबल नाही तर सोफा न्यायचा आहे, बाकी मला माहित नाही काही.
ते तुझ्या डोक्यात जे विचार चाललेत ना ते थांबव, तुझ्या पद्धतीने बघ.
माझ्या पद्धती माझ्याकडे कुठे पैसे आहे? तुम्हीच नाही ना.
पैसे नाही ना, मग नाही तर म्हणलं माणसाने गप बसावा.
मग तुमच्याकडे असतील ना.
आपल्या आतरून पाय पसरायचे असतात.
मग तुमचं दरवेळेस असंच का राहतो? माझ्या घरी जायचं म्हणलं तुम्ही असे कटकिट का घालता माझ्यासोबत?
तुझ्या वास्तुशांती काय माझ्या जेव्हा काढली का त्यांनी? त्यांनी म्हणले का तुला? म्हणलेच ना पुढं बोलू आपण. आणि तू मायापाशी बसूस तर ना तुझे कामं बघ.
आवरले सगळे काम, आता दोन दिवसावर जायचंय आपलं.
अं, दादा पैसे लागत होते ना बचत गटाचे, गोळा करून आणलेत, हे घ्या.
हा बोलला अडचण होती मग मागितला होता मी बचत गट.
हा, ते गोळा केले लोकांकडून, आता आणून दिले ते.
बर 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 बरं ते चहा पाण्याच बघ की.
हं, जाऊ का? नाही नाही नको, गाया उपाशी तर खायला नाही काय नाही त्यांना, कुटी करायची राहिली, जातो मी.
बर बर ठीक.
येऊ का?
हा
मग आता आले ना पैसे, आता न्यायचं ना.
म्हणजे पैसे काय त्यासाठी लागत आहेत काय?
मग तुम्हाला कशाला पाहिजे पैसे?
अरे रानात काय पेरायचं?
मग रानात पेरू आपण.
पेरू कधी? आता पाऊस आता वापशाला, आता आज पाऊस संपला दोन दिवसांनी वापसा येईन. आधी पेरायचं बघायचं, तो वास्तू शांतीला जायचं आणि तिथे गेल्यावर इथं पेरायचं काय?
मग जाऊ नको का मी वास्तुशांतीला?
कुठं? मी असं म्हणलं का तुला?
हे बघ, मी तुम्हाला सांगते, मी काय त्या खुर्च्या घेऊन जाणार नाही.
तू माझ्यापासून एक काम कर, उठ, तुझ्या पद्धतीने तुला सोय करता आली तर कर, नाही तर माझ्याच्याने खुर्च्या घेऊन येणार आहे मी. आणि तू वाटल्यास आत्ताच म्हणले तरी गेले तरी चालेल.
जाऊ दे मग, जातच नाही खुर्च्या न्यायच्या असेल तर मग मी
नाही नाही जा ना, जा. असं कसं तुला बाकीच्यांचं पण बघितलं पाहिजे काय काय येणार आहे काय नाही येणार.
मग सगळे आणणार आहे चांगलं.
आणणार आहे ना, तुला माहित असेल सगळ्यांचं लिस्ट.
मग
तुला दोन दोन घरं चालवायचे असतात, त्यांचं बी घरातलं बघितलं पाहिजे, आपलं बी बघितलं पाहिजे.
दोन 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 घर चालवायची म्हणजे
मग तिथलं बी बघ, तिथं काय येणार आहे ती बी माहित पाहिजे तुला, कोण कोण आणणार आहे माहित झालंय. आणि इथं आपल्याला काय लागतंय ते नाही माहित होय तुला.
मग होते चर्चा, सांगतात की असं असं आणणार आहे.
सांगणार आहे ना, तू एक काम कर, तू बघ उद्योग, नाही तर मग तू इथंच बस, झोप काढ इथं, मी जातो.
काही न्यायचं म्हणलं का अशीच किटकिट ह्या माणसाची.
पावसाने काय सुधारणाच.
पाऊसच झालाय सुरू उघड्या आता होईन दोन दिवसात उघड होईन बाबा, पेरापेरी करावं लागल.
मग का काय पेरायचं तेच विचारायचं होतं.
आता पेरी मुगाची चालू आहे, बाजरीची चालू आहे.
मुगन पे ते आणि आपल्याकडे सगळा कांदा आहे, मग कांद्याचं रोप विकत घ्यायचं काय ना, आपलं तर जळून गेलं.
हा कांदा बी करू ना, टाक ना मग. आता पहिले लय पावसामुळे ती थोडं इगारले, अजून थोडंफार टाकू.
माझं काय म्हणणं आहे, आपण रोप विकत घेऊ आणि दोन एकर लावून टाकू.
हा हा.
आणि ते आत्या वास्तुशांतीला जायचं होतं ना.
अगं मग जाता येईन की, आधी पेरापेरी करावं लागल आणि तसं कसं ग, लागवड केल्याशिवाय होईन
अहो मग
नाही नाही दोन दिवसांनी जायचं ना, तिला जाऊन दे.
करा ना ती. हा हा
तिचा हट्ट काय आहे, मी म्हणलं दोन खुर्च्या घेऊन देऊ आणि ती म्हणे सोफा सेट द्यायचा.
हा.
एवढे पैशाचे तारमळ असून काय एवढं हे करायचं.
मग आत्या मला सांगा ते दोन खुर्च्या घेऊन काय करायचं, कसं जायचं सांगा बरं.
अगं आपलं हातरून असन तसंच पाय पसरायचं, आपले तारमळ आहे म्हणलं तेवढंच लय झालं आपल्या इच्छेने.
हा माझ्या घरी काय द्यायचं म्हणलं की आपल्या इथं तारांबळच राहते.
मग तुझ्या मनाने लय मोठं द्यायचं काय हत्ती एवढं?
मग सोफा सेट आणि डायनिंग टेबल देऊ काहीतरी दोन तर गिफ्ट.
तू आता आमचा विषय काय चाललाय तो डोक्यातलं काय खोळ जाय ना, तुला सांगितलेलं कळतं की एकदा?
नाही नाही, अगं एखादं मड जरी असलं तरी झाकून ठेवतात आणि पेरापेरी आधी करतात, आणि तू पेरापेरी ठेवून म्हणते मला तिकडं जायचं लगेच, तू एकटी म्हणलं तर जाते येईन त्या दिवशी तर.
मी तर म्हणेन एक तर तिने सावडीने जायला पाहिजे, लोकांच्या बाया तिथं सावडीने एक तर पूर्ण झालं पाहिजे, नाहीतर मग टोळी लावावं लागेल माहिती का तुला, पण ती कांदा लावून घ्यावा लागेल.
हा हा. आपलं लागवडीचं बघ आजवर, तिच्या नको म्हणावं करू.
शिंदवणीचं रोप आणू आपण.
हा हा, घेऊ लागवड करून.
अरे बापरे,
बाय ताई का गाली बाय, ताई लय आली बाय जोरात.
तुझा फोन नाही काय नाही.
कशी आली म्हणता का ग बाय आली थोडी सकाळच्याच परी?
अरे खूप अर्जंट मध्ये यावं लागलं. अगं आई, काय झालं सकाळी ना त्यांचं अचानक पोट दुखायला लागलं आणि मग आम्ही त्यांना दवाखान्यात नेलं, पण दवाखान्यात त्यांची सोनोग्राफी केली, मग त्यांना अपेंडिक्स ते प्रॉब्लेम सांगितलं आणि ऑपरेशन करायला सांगितलंय आणि पैसेच नाही एवढे माझ्याकडं.
हा. अगो बया,
वीस हजार रुपये घेतल्याशिवाय तर आतच घेणार नाहीत म्हणले. आधी वीस हजार भरावं लागते.
नाही बाई, आणि कोणत्या दवाखान्यात नेलं बाई इकडं?
ते शेळके हॉस्पिटलला.
नेलं बाई.
तर एवढे अर्जंट आणायचे कुठून पैसे? त्यांनी लय अर्जंट पैसे आणायला सांगितले. मग वहिनीला म्हणलं बघा काय करायचं ते.
मग आता आपल्याकडे तरी कुठं पैसे आहे हो?
हा पैसे नाही पण ते आपल्या दारात आलेत, मग आता दाजींचं एवढं दुखत आहे म्हणले
अगं
नाही मी
आपलं जाणं काम आहे. एक काम करा, मी ना आमचं रोपाच बघून येतो. ही नेमकाच बचत गट उचलला होता, नेमकंच आता वीस हजार रुपये आहेत.
मग आता ते कांदे न ते लावायचं होतं ते.
अगं लाव की तुला नंदाबाळांचं द्यायचं म्हणे लगेच तुझा पोटचोळ उठला का?
मी काय करतो, मला दोनशे दोनशे ठेवतो आणि अजून पेट्रोल टाकून मी दुसरीकडे बघतो.
हा एवढा कसा दम निघा ना, तिथं दवाखान्याचं काम आहे. कांद्याचा लाव आम्ही आहेत ना खंबीर.
हा तुम्ही अर्जंट जा, मी आलो
चालेल.
हा
मागून.
बरं.
जतवर येईन आणि काय
चहा पाणी
बरं थांब ना, चहा चहा
मदत करी.
करते ना काही.
नका नका, लवकर जायचंय अहो.
नाही नाही, त्यांच्या लय पोटात दुखतंय जरा, अर्जंट आहे म्हणून.
बरं घ्या काळजी मग.
बर बर बर
हा.
बरं, चला वहिनी.
चला येते आई, चल येते मी नंतर येईन.
हा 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 चल चल. हा येईन मागून.
चला.
आलो मी मागून. हा
बरं बरं.
त्यांना द्यायला बरं पैसे आले तुमच्याकडं.
अगो बाय, मी म्हणलंच होतं ना नंदा बाळाला द्यायचं म्हणलं की तुमचं पोट चोळ उठवतो.
मग नंदा बाळा मग माझ्या घरी द्यायचं म्हणलं की तुमच्या
हा
अरे
पोट दुखत आहे का मग?
अगं ही बुडतीचा पाय बुडती डावत आहे, इकडं पाहुण्याचं दुखत आहे, ही लेकराला पैसे नको का द्यायला?
पण मला सांग, ते टायमाला जर जा त्यांचं ऑपरेशन नाही झालं ते दुखत किती राहील, ते टोचत राहतं नुसतं.
हा
मग आहे ना त्यांना पण सास सासरे देतील ना ते.
आणि नाही तर म्हणून ते दारात आले ना.
हा नाही, सगळ्या गोष्टीला त्यांना काही नसतं, इथंच येते. आणि मला द्यायचं म्हणलं का लगे तुम्ही दोघं भांडता मला.
बर अरे मी काय त्यांनाच नाही दिलं, ते आल्यावर पैसे माघार देते आणि त्यांचं ते काम होऊन ना ऑपरेशनचं. तुला एक कळत नाही का, तुला पैसे दिले म्हणून तुला सहन व्हाय नाही.
सण व्हायना म्हणणे म्हणजे त्यांना आले आले तुम्ही लगे पैसे दिले,
अरे मग त्यांचं काय चाललंय, काय त्यांचं दुःख नाही वाण्याला काय काय चाललंय
मग आमच्या घरी काय चाललंय मग? हा
ए तो दमगी इकडं वाचतो ती अजून चार दिवसा मोरे, इथं मनुष्य ऍडमिट आहे, ह्याचं काय ग?
त्यांचं? हं?
नंदा बाळाला दिलेला खप्पाना कसं तुला?
आणि तिने जर तिने तिला जर काही बोलले ना मागून पडून, मग तुला सांगतो मी.
हा
हा द्या, तुम्हाला काय द्यायचं द्या त्यांना, मी काहीच बोलत नाही.
तुला तुला ना ते ते आले मनानेच उठून चहा पाणी आणायला गेली पाहिजे होती तू.
मग विचारलं नाही का मी?
विचारणं म्हणजे काय पेणार नाहीत कधी आणून दिले?
मग ते घाई गडबडीत होते म्हणून मग
अरे काय तू तुला त्या ना तुझा त्या सोप्या साईड मध्ये जीव गुतलाय तुला, त्या खुर्च्या आपल्याच खुर्च्याने आपल्याने आप आम्ही आम्ही राहू शकतो.
एवढे भीक नाही लागली मला तो आपल्या घरच्या खुर्च्या न्यायला त्यांना.
मग आम्ही भिकारी काय, आम्ही भिकारी
तुम्हाला आणि तुमच्या बहिणीला काय द्यायचंय द्या, मला काय घेणं देणं, मी जाते निघून. करा तुम्हाला काय करायचंय.
निघून जाते आणि परत कुठं जाशील? काय नाटकं लावले ते,
मरू दे तशीच हातपाय आपटीन, नको तिच्या नादी लागतो, चढ जाईन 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 कुठं.
चाललंय काय तिकडे दाजीला ऍडमिट केलेलं बघायचं. मी म्हणतोय का तर
तिला तसलं कळा नसतं, आपलं हितगुज कळा ना, आपल्या नांदाव्याचं दुखत आहे काय होतंय, तिला सारी तिकडं माहेरची वड आहे, काय करावं तिला?
तिला तुला एवढंच नसेल ना तर तुला मी सोडून येतो स्वतः.
हा या सोडून.
हा हा तुला सोडून येतो मी, सोडून नाही तर आपले पाय पाय जाय इष्टीन कसं जायचं तसं.
तिच्या मना बाबा तिने जाऊन दे जाऊन दे, तक तक मागची तिचं कुठं एवढं डोकं खा.
हा
राहतच नसते असते यांच्याकडे काही मागितलं का अशीच करते माई लेक. पोरीला द्यायचं म्हणलं बरोबर द्या सगळं.
झाले का हातपाय आपटाय सुरू?
काय कशाला आले माझ्या माग तुम्ही?
काय कशाला आले माझी? हा तुला अक्कल फिक्कल आहे का नाही मनाची?
द्या ना तुम्हाला काय द्यायचंय द्या.
ते माझं शर्ट कुठं चाललेलं तिकडे, माझं की तिकडे लगेच का भरायचं मग कुणाचं भरायचं?
काय नाही मला अक्कल. हा घ्या.
हा का मला नेते तिथेच माहेरात मग?
तुम्हाला कशाला नेऊ? राहा तुम्ही तुमच्या घरी. तुम्हाला पण माझ्या घरी सोफा सेट न्यायचं म्हणलं काय एवढं पोटात दुखायला लागलं?
अरे सोफा सेट काय एवढा महत्वाचा नाही काय काय आतापर्यंत चटईवर झोपणारे माणसं डायरेक्ट सोफा सेटवर झोपले म्हणजे काय लय मोठे झाले काय ते लगेच
मग दिल्याने काय होतं?
दिले काय होतं म्हणजे? मग आता नाही परिस्थिती तर देऊ ना पंधरा दिवसांनी.
तुमची सदाकदा परिस्थिती नसतीच.
नाही नाही तुझ्या तुझ्या घरच्यांना सावकाराकडून पैसे घेऊनच दिले पाहिजे.
माझ्या माहेरी
बचत गट तुला माहिती आहे दोन रुपये तीन रुपये टक्क्यांनी आणलाय मी
मी म्हणले तुम्हाला बचत गटचे पैसे द्या म्हणून.
बचत गटाचे पैसे. मी आता दाजी जरा टायमाला दिलेत त्यांना मी.
हा मग तुम्हाला माहितच होतं दाजीला द्यायचे म्हणून तुम्ही आणले.
नाही नाही तुझा त्या खुर्चीत निर्जीव वस्तूत घालायचं, माणूस गेला तरी जमन.
अहो पण त्यांच्या घरी आहे ना माणसं, ते बघतील ना त्यांना.
ते काय बघतील त्यांच्या घरच्या माणसांना त्याच्यावर बसल्याशिवाय त्यांना काय असं बुडाला आग लागत नाही का?
अहो काय झालं की तुमची बहीण इथंच येते आणि मी तिथं न्यायचं म्हणलं की तुमचं किती.
तिला मी सोडून दुसरं कोणी आहे का?
मग मला पण आई वडील सोडून दुसरं कोण आहे? मला पण देणं भागच आहे ना.
मग आई आई वडील त्यांना सध्या झोपते कुठंतरी बाजाव झोपते, असं काय नाही की त्याच्यावर सोफ्यावर बसले त्यांचं लय चांगलं होणार आहे. देईन मी माझ्या परिस्थिती आली का कांदा गेलो मी अजून डबल देतो, पण सध्या तू विचार कर जरा.
मग झोपतात ना बाजावर झोपतात म्हणूनच मला द्यायचंय.
आणि जर हातपाय आपल्या जायचाच असेल ना पंधरा दिवस माघारी यायचं नाही, यायचंच नाही तो मन भरोस तर.
जाणारच आहे मी. कोण राहणार आहे इथं? सारखा बाजूला. तुमची किटकिट ऐकायला कोण थांबतं इथं?
कपाट माझं आहे, ती बी जाशील घेऊन,
कपाट कशाला घेऊन जाऊ? माझे कपडे नेते मी. राहा तुम्ही तुमच्या आई आणि तुम्ही. काय द्यायचंय बहिणीला द्या, मला काय माहित नाही.
सगळं देईन मी.
हा द्या, घरदार विकून द्या सगळं. चालले मी.
जा इष्टील परत येऊ नको, खर्चील सुद्धा ती एखाद्याला भावाला म्हणा आणि न्यायला ये.
हा येतील न्यायला.
हा
भाऊ तुम माझे माहेरच्यांचं कशाला काढते तुम्ही?
मग मग कोण येणार आहे?
माहेरच्यांचं कशाला काढते तुम्ही? भावाला न्यायला आणि ते याला न्यायला ये. जाईल ना मी माझी माझी.
नाही नाही त्यांना बी दिसू दे ना, जावायची अशी इज्जत गेलेली दिसू दे ना जरा त्यांना, की जावायला त्याला बायकोला असा असा बघ, त्यांच्या बहिणीला असं करतोय.
काय इज्जत गेली तुमची? तुमची इज्जत कधी जाईल माहिती का? मी वास्तू शांतीला गेले त्या खुर्च्या नेल्या ना तशा, तेव्हा तुमची इज्जत जाईल.
एक वेळ नाही नेलेलं बरं, ते बी नको नेऊ, चल ती काहीच नको नेऊ.
मला माहिती ना तुम्ही मला काही देणार नाही न्यायला.
काय
मी जातच नाही मग, जाऊ दे. माहेरी पण जात नाही, कुठं राहीन काही करीन. तुम्ही तिकडे सुद्धा येते माग माग तोंड घेत.
नाही नाही मला तर भिकायला लावलंय.
अगं काय, अगं का पण एवढं तंडता कशा करता रे नादी लागत
काय भिकायला लावलंय तुम्हाला?
काय तिचा जीव त्या खुर्च्यात खुर्च्या दे म्हणलं तर ते सोफ्यात गुतलाय, तिला परिस्थिती समजाना आणि काहीच समजाना, नॉनसेन्स कोणी करते.
याच्या? अगं तुला काय कळत का नाही? दुखणं बाणं काय हाय का नाही काही?
पण आता दरवेळेस माझ्या घरी काही न्यायचं म्हटलं का परिस्थिती तिथंच काय येऊन अडकती?
हा
हा
तुला येऊन जाऊन माहेराचीच कशी गवड?
एवढी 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 जर हे असतं ना ते लोकांच्या वाणी असे डबे भरून गेले असते रानात खुरपायला फिरपायला, एखाद्या सावड करायला.
मी काय नाही. हा जसं मी कामच करत नाही, मी कामच करत नाही.
काय काय काम करून बोंब पाडले मला माहिती नाही काय केलं, दोन टुपक टुपक इकडे हलवले ते.
मला ना राहायचंच नाही, मला जाऊ दे बरं, कशाला बडबड करताय? मी राहतच नाही आत्या.
एक काम कर, तिला तिला
ए असं कसं बोलते का? आता बोलले तर बोलले, परत बोलायचं नाही असलो. हा चुलीचं लाकूड चुलीला नाही जायचं, कुठं जायचं ग?
जा दे,
म्हणून मी राहत नाही, कुठं जायचं होता? इथं नवरा केलाय मला इथं नांदावं लागत.
मग नवरा नीट राहिलं पाहिजे ना मग.
नवरा नीट तंडत नाही का? म्हणजे तू त्याला आडवं तंडत, तू खुश गणगत तुला ओळखाय राजी नाही.
हा घ्या तुम्ही तुमच्याच मुलाची बाजू.
हा
मला कोणाशी डोकं लावायचं आणि चालले मी, करा काय करा.
पण तू ऐक ना, नंदाव्याचं दुखत म्हणून त्यांनी पैसे दिले म्हणून तू एवढी तंडते ना, तुला नंदाबाळाची किंमत आहे का?
काय मग माझ्या माहेरच्यांची किंमत नाही वय.
अगं पण अजून मोर आहे, चार दिवस तारीख मोर आहे वाचतो काची. बाया माणसाने बारीक विचार करायला पाहिजे, आहे का माहिती? आणि म्हणून मी चालेल, मी राहिले, मी राहिले, कुठं जायचे का? हा हा रानात उद्योग बघायचा, गणगोत बघायचं, अजून वास्तुशांती मोर आहे.
चालले रानात आता काय.
एवढं बोलूस तर तिने पिशी भरलेली जाऊन तिला,
हा अजिबात नाही, ते जायचं असलं लांब विचार करून जा.
तेव्हा अजून कसे बोलताय?
अगं मग ते नवरा आहे बोललं तरी उरी तरी ऐकून घ्यावा.
जाऊ दे आत्या, चालले मी रानात.
आणि ती पिशी भरलेले माझे कपडे भरलेले.
काय बाया तारा कुशल पिशी भरून निघाली चालली गीती. हा काय नवीन थळीच्या कार्ट्यांचं खरं आहे ग. नवऱ्याला दर शब्दाला शब्द माघारी देती आणि नंदा बाळाला करायचं म्हणलं की पार हातपाय आपली ती. एवढं असतं का पुढे येड्यावानी बघते ना पुढे जाते आता.